नमस्कार मंडळी, मी Akshay Kulaye या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि आता आपण आलोय, आता वाजले टायमिंग झाला 11:09. सो आता आपण आलोय विद्याविहारला आपल्या बहिणीकडे. तर तुम्हाला आता कळलंच असेल आपण कशासाठी आलोय काय, आणि थोडी अशी मजा मस्ती किंवा चार मित्र भेटणार आपण इथे. तर त्याची जरा जेवण वगैरे पण आहे इथे प्रियाने बनवलेलं. प्रियाने आता सांगेल काय काय बनवलं ते.
पालक पनीर.
पालक पनीर, पालक मटर पनीर बनवायचं ना.
हा, पालक पनीर नाही खायचं होतं.
<laughs> अरे मस्त, चल काय नाही हरकत नाही, चांगलं आहे.
फुलके काय
तर इथं आपला अग्गू पण आहे,
फुलके, पालक पनीर आणि फुलके.
अक्षुला रुमाल आहे, अक्षुला.
इथे नागू माझा, इथं आपला नागू पण आहे.
लक्षच आहे.
अग्गूबाई, अग्गूबाई, अग्गू आहे कर.
Say hi, say hi baby.
तुझं हाय कर, से हाय. हाय कर.
मामाला हाय कर. तुला मामाची ऑडियन्स बघणार आहे.
सध्या तो आता झोपून उठलाय ना, तो आता झोपून उठलाय, त्याच्यामुळे तो मूडमध्ये नाही.
जस्ट झोपेतून उठला तो.
तुला मामाची ऑडियन्स बघणार तुला विचारणार, मामा तुमच्या भाचीची चड्डी कुठे आहे?
तर आता दीपक, मंगेश आणि गुड्डू पण येतील. ते तिघं आल्यावर आपण जेवणा पण आहोत. नितेश खाली गेला प्रॅक्टिससाठी. तर आज आपण प्रॅक्टिस नाही, प्रॅक्टिस सोडून मी इकडे आलोय.
चड्डी, where are you short?
चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
क्या बात आहे.
हो, तू डिस्टर्ब होतोस कोकोमेलनसाठी.
तर आता ते तिघं आले की आपण थोडी जरा मजा मस्ती करू, मला बघायला भेटेल. हा ब्लॉग कंटिन्यू करा तोपर्यंत, आणि नंतर जेवू वगैरे. तर मित्रांनो आता आलो आपण पार्किंगमध्ये. बघू शकतो शंकराचं मंदिर, लाईटिंग वगैरे लावली आहे. आणि आज आपण चाललो आता ही गाडी घेऊन प्रियाच्या घरी. सो एन्टॉक आपल्याकडे. तर आता आपल्याबरोबर असणार आहे सुमित आणि दीपक वगैरे. तर ते डायरेक्ट आपल्याला जायचं. आता तुम्हाला थंबनेल आणि टायटलवरून समजच असेल कुठे जायचं आहे. तर आपल्याला जायचं आहे प्रियाच्या घरी, म्हणजे विद्याविहारला. कशासाठी ते तुम्हाला तिथे जाऊन सांगेन. तिथे जाऊन तुम्हाला हा ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही, तोपर्यंत तिथे जाऊन तुम्हाला समजेल कशासाठी आलो आणि कशासाठी नाही ते नक्की बघा. चला तर खूप धमाल येणार आहे.
अभी मजा आएगा.
तर आपण आता आलो आहे मार्केटमध्ये. हे आपलं असल्फा मार्केट, असल्फाचा राजा इथे बसून मित्रांनो. तर हे असल्फा मार्केट आता सुमित येतोय, त्याच्यामुळे आपण त्याची वाट बघतोय. आणि तो आला की आपण फटाफट फटाफट निघू. त्याच्याबरोबर असणार आहे अग्गू, तो आला की निघू. तोपर्यंत हे बघा असल्फाचा राजाच्या आगमनाची तयारी. अखिल असल्फा नगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ट्रॉली रेडी केली आहे. तर मित्रांनो अग्गू आला आपला आणि सुमित आला त्याला. आता आम्ही चाललोय तिघ जण. नाव काय तुझं? कार्तिक. आपला सबस्क्रायबर भेटलाय. तुझं काय मित्र नाव? नील. तर कशा वाटतात व्हिडिओ? मस्त वाटतात ना? ठीक आहे, चालेल. आजचा पण व्हिडिओ बघा, ह्या व्हिडिओमध्ये तू आहेस नक्की. ठीक आहे, चला तर मित्रांनो आता जाऊया आपण. आता आपण चाललोय विद्याविहारला, आपण तिघं चाललोय. तर फटाफट आता रेडी होऊया, निघूया. चले.
फायनली मित्रांनो आता आम्ही पोहोचलेलो आहे प्रियाच्या घरी. बारका झोपला पण. चौथा फ्लोअर. आता वाजले, टायमिंग झाला आहे 9:57. बारीक बारीक पाऊस पण होता. आता बघू प्रियाचे रिॲक्शन. बाकीचे बाकीचे येणार आहेत ते मागून येणार आहेत. बघूया. सावकाश. फक्त सुमित आणि मी आलोय, बाकीचे दीपक गुड्डू वगैरे ते नंतर येणार आहेत. सुमित ह्याच्यात काय रे? अरे अरे
कैसे हो?
भाई नितेश, नितेश भाऊ, नितेश कैसा आहे?
कैसे हो?
सोया देखो, सोया क्या देखो.
प्रिया, प्रिया जेवण बनवायची तयारी चालू वाटतं जोरात. इथं आपले दीपक पण आलेत, गुड्डू वगैरे.
आणि आपला
इथं मंगेश.
हॅलो
सध्या आता लेट बघा किती झालेत, अर्धा तास, अर्धा तास 15 मिनिटं बोलत होते.
बजाजची पेट्रोल बी आपलं हे निघाली.
किती वाजले गुड्डू? एवढा लेट का?
बोल.
एवढा लेट का तुम्ही पण?
अरे भाई, भाऊ लेट आले कामावरून.
ती पव्या घेणार आहे, पव्या घेतोय,
अच्छा,
भाऊ नाही यायला 11 वाजले.
पव्या घेतोय.
पण हा डायरेक्ट येणार होता.
कुठं बोलतो, फोन करून थांबा, मी येतो सोबत जाऊया.
नाही, ती विकणार आहे.
तर इथं दीपक वगैरे आता थोडं जेवे वगैरे.
तो बोला एन्टॉक विकणार आहे,
वरून डॉन थांबलेले आपले
त्याच्यामुळे ती
हा कुठं थांबलेला?
माझ्यासोबत.
बजाजची नाही का ती CNG with पेट्रोल निघाली
खाल्लं एवढं काय सांगू तुला.
आता थोडं जेवूया आणि नंतर मजा मस्ती.
निघाली.
Black and white colour Deepak घे त्याला. Black and white colour,
मामा मामा
black and white colour, black and white. This is Chandriya काय याच्या चंदेलिया और दिस is Kamble.
मामा भांजा, मामा भांजा, मामा भांजे.
मामा भांजे,
हा
काय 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 झालं, काय झालं?
हे मामा भांजे.
गरम होतं, गरम होतं, गरम होत. अरे बघ, याची केस इथून लाल लाल
दीप्या बाकी काय मग?
बस एकदम मजेत भाई, एकदम
झाले.
दीप्या किती दिवसानंतर आपल्या ब्लॉग मध्ये आलाय. स्माइल तर बघा त्याची.
मग भाई असणारच ना.
काय आलं मम्मा?
मग
युनिक चीज, युनिक. कॅशो कॅशो. अरे आवा का भाई, सातवा दर, सातवा दर, कडक सात, कडक सात.
ओ असतो बघ कसा.
गणपती बाप्पाच्या पाय पड.
हा अगुचा कॅशो
बाप्पा बाप्पा बाप्पा,
भारी चीज आहे रे. पण
तेव्हा तेव्हा वर उचला त्याला.
जय बाप्पा, जय बाप्पा, जय बाप्पा.
त्याचा ना हे बघ,
तेव्हा तेव्हा जय बाप्पा, तुझे बाप्पा पाय पड.
पाय पड, पाय पड.
ए बाबा, एका हाताने पाय पडला. ओ हे पण झाले.
हे नाही वाजत.
ह्याची काठी होती. अरे ह्याची काठी होती, ते अजून कुठे टाकली.
काय वाजत आहे?
थांब ना.
राहू दे, इथेच बरं, इथेच बरं होतं.
हा बाबा, हे बघ, बाबा, आलं, याला दे, याला दे. आला, आला, आला.
होय काय काय काय. आता दिवसभर तुझा ब्लॉग बघत बस तू. हा का, इकडे बघ, इकडे बघ. दे पाणी दे मला, पाणी दे.
दे पाणी. मामाला दे, मामाला दे. एकच उचल, एकच उचल, एकच घ्या, मामाला दे.
एकच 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 बॉटल दे मला, दे मला दे.
जे पण आणणार आहे तो लय शहाणा आहे बाबा.
नाही हा बघ, आणतोय आणतोय. या या good boy, good boy.
त्याला काय बोलले ना तो देतो आणून ना. सवय लय चांगली त्याची.
हा.
द्या मामाला, द्या मामाला, द्या मामाला दे.
Yes yes yes. इकडे इकडे, मला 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 दे, मला दे, मला दे शुनू.
गुड बॉय, ये गुड बॉय यो.
अरे मस्त. तिथे चालली अगूची मस्ती. स्वतः हा पण नाईक बारका बनलाय, फुल टाइमपास.
अरे
इथे चाट कोणाबरोबर तरी करतोय.
हे बघ, हे गलत आहे.
लवचा सिम्बॉल आहे. हा एक पॅनवाला आला मंगेश.
परत उठा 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 उठा,
बघूया काय करतो.
उठ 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 उठ, घेऊन जा बॉटल घेऊन जा.
एवढं मोठं कलिंगड आलं आम्ही आज खाण्यासाठी जेवल्यानंतर.
आणि हा जेवल्यानंतर, आणि हा फोडणार कसा डायरेक्ट याच्या डोक्यात.
नाही नाही, डोकं फुटून जाईल.
कलिंगड नाही फुटणार,
माझा डोका ना फुटणार.
मित्रांनो जेवल्यानंतर आता कलिंगड कलिंगड खायचा आहे आणि मजा येणार आहे, फुल धमाल, पैसा वसूल पिक्चर.
पैसा वापर.
आणि भरपूर दिवसांनी आम्ही एकत्र आलो मित्रांनो.
स्त्री टू, स्त्री टू.
नाही बोललो तरी वर्ष 2 वर्षानंतर, बरं ना दीपक, 2 वर्षानंतर आम्ही एकत्र आलो.
हा.
म्हणजे पहिल्यांदा असं जो लास्ट मला वाटतं दीपकच्या घरी तिकडे कुठं होता तू? अशोकनगरला ना रे,
नाही नाही नाही, आपला हिमालय सोसायटी नाही, आपला असेल बा.
हिमालय सोसायटीत कुठेतरी. मग असं त्याला जेव्हा होता ना त्या रूममध्ये आम्ही एकदा तिघ जण होतो, सुमित, मी आणि हा.
हा.
आणि तेव्हा काय मजा यायची मित्रांनो. ह्या दोघांची रात्री नुसती भांडणं असायची, दीपकची आणि सुमितची, रोज मारामारी.
हे बघ, याची मस्ती बघ.
तर पण आता इथे मारामारी करायची ना आपल्याला, इथे मजा मस्ती करायची, फुल हसी मजा. रात्री तर झोपताना एवढी मजा येणार आणि फक्त बघा तुम्ही कंटिन्यू करा बस.
पाया पड, पाया पड, पाया पड.
दीपकने दाखवलं मगाशी वाजून.
कोणा दिप्या.
आता जेवण आलेलं आहे. ए बसा बसा, ए गुड्डू बस, चल बस, बसून जा. तर इथे जेवण बघू शकता, मस्तपैकी पनीरची भाजी आहे आणि राईस आहे. आता जेवूया फटाफट. आता सगळे एकदमच बसलोय जेवायला.
ताटामध्ये
सो स्पेशली आज नितेश आणि प्रियाने आपल्याला सर्वांना आमंत्रण केलं आणि घरी बोलवलं जेवायला, कारण का घरचे गेलेत गावी, त्याच्यामुळे आपण बोललो सगळे एकत्र येऊन सगळे जेवूया.
तू आतमध्ये.
लाव ना.
मग थंड होणार जेवण.
अच्छा अच्छा, चालेल चालेल, नको नको, गरम गरम ठीक आहे.
नको, मजा नाही ना.
हा वरचा फॅन जरा फास्ट कर.
गरम नाही होतं तुम्हाला?
हा मग गरम होणार ना, अरे थंडी असते.
ओ बी पा बी पो.
ए सुमित नहीं देखो क्या.
चलेगा ना 5 हा, ऐसा ना.
चले दे कुठलं पण
दुसऱ्याला
फायनली अग्गूचं काम अग्गूच्या मामाने केलेलं आहे.
घे. फायनली. हा चला बाई, मस्तपैकी पनीर, जिरा राईस आणि आपल्या रोट्या.
हे प्लेट मी घेते, जाऊ द्या. अरे
रोट्या बघा भरपूर आहेत, माणसं पण तशी आहेत भरपूर.
अग्निच्या खाली
इसको कहते हैं फुलके.
घे.
इसको क्या बोलते हैं? फुलके.
फुलके मंग्याला पण घे.
ओके, आपल्या इकडे रोटी बोलतात.
मी घेतो. मी एवढे याच्यात काय घेतो तुम्ही?
हे म्हणजे डायरेक्ट गॅसवर बनवलंय.
हा
हे डायरेक्ट गॅसवर.
हा, डायरेक्ट गॅसवर.
ओके, पण आपल्या चपात्या बनवतो तसंच ना?
नाही, तसं नाही.
आपण चपात्या बनवताना घडी करतो ना, त्याच्यात घडी नाही होत हो.
हा हा,
घडी कोणता दिवाल का घडी?
डायरेक्ट घडी.
हा कांदा फोल्ड फोल्ड.
हा हे हा कांदा हो, हे बरोबर आहे पागल.
चला जेवूया पण मस्त.
तुला काय माहिती खायचं?
आता टेस्ट बघूया. टेस्ट सांगतो तुम्हाला.
मीठ वगैरे आहे का सांग.
येस येस,
ओ भाई
ए भूक, तू खातो खातो?
थोडा आतमध्ये सारं
हे मस्त आहे आणि स्पायसी आहे.
गरम गरम आहे रे.
भारी भारी मजा.
स्पायसी तभी तो मजा आहे.
चल चल चल, तुला भात.
चल जेवूया आणि नंतर भेटूया.
तो नाहीये तुमको तू पण घे.
तर मित्रांनो आता स्प्राईट वगैरे आणलेलं आहे. स्प्राईट वगैरे आपण पियालो मस्तपैकी आणि तुम्हाला दाखवतो इकडे मजा मस्ती काय चालली आहे. ते इकडे भांडी घासते एकटीच आणि भाई आपले इकडे ब्लॉग बघतायत.
रिमोट लागतो.
इकडे बघा अग्गो, बघा अग्गो आपला ब्लॉग बघतोय.
अरे नाही, तुला फक्त तेवढा लाव. 2-2 हजार नितेश, 2-2 हजार.
आता हसेल. या, हा, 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 हा. अगो कुठे? अग्गो अगो कुठे आहे? कुठे आहे? कुठे आहे? तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ. त्याचा सीन आला की तो मस्तपैकी बघतो आणि रिपीट तोच पाहिजे त्याला.
पुण्यामध्ये
बाईक कलिंगड आता आले, जेवलो वगैरे.
म्हणजे क्वालिटी नाही देत. किरकिर किरकिर थोड़ा सा काला क्वालिटी क्वालिटी नहीं देता है.
पुणा क्वालिटी देते, क्वालिटी नाही देत पुणा. पुणा फक्त घर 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 काम.
क्वालिटी क्वालिटी सिर्फ उसमें एक ही देता है, लॉयडली वाला.
मीठ बीट डाला है, नमक
ये
मीठ टाकले.
मला पुण्याच्या आयुष्यामध्ये आजपर्यंत जसं पहिले अपना भी था ना गड्डा भाई, यही था साउंड का पहले, मतलब
चौड़ा होता है. हाँ. हाँ.
सही है.
आदत लगी थी, बजा रहा था तो सुनता था ना. पुणे का आज तक मुझे कौन सा डीजे एक शालीमार करके फेमस है, कुछ
दीपक गरम है.
तू पण खाते.
नहीं.
कुछ भी नकली है भाई सब मैं.
मुंबई का ऍक्च्युअल में.
तर मित्रांनो आता आलेलो आपण घरी आणि बघू शकता पार्किंगमध्ये आहात. आणि आता वाजले 7:28. तर मित्रांनो रात्री ब्लॉग एंड करायला वेळ झाला, त्याच्यामुळे आपण 3-3:30 वाजले, त्याच्यामुळे रात्री एंड केलेला नाही. तर हा ब्लॉग इथेच संपवतो. आणि पाऊस पण आहे, वातावरण आज भरपूर पाऊस वाटतं. पाऊस सकाळपासून भरपूर आहे, मगाशपासून 6 वाजल्यापासून पाऊस आहे. तर हा ब्लॉग इथेच एंड करतो. हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर Akshay Kulaye या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि काय आवडलं काय नाही आवडलं ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.